विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांचे माढ्यात जंगी स्वागत. माढा तालुक्यातील उजनी येथे सूरज यशवंत पाटील यांची PSI पदी निवड झाल्याबद्दल विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांचे हलग्या लावून जंगी स्वागत करण्यात आले. अभिजित पाटील माढा विधानसभा निवडणूक लढणार असल्याची चर्चा असताना अभिजित पाटील यांचे माढा तालुक्यातील जनता उत्स्फूर्तपणे स्वागत करत आहे. आमदार बबनदादा शिंदे 6 टर्म आमदार असल्याने मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी निर्माण झाली आहे. त्यामुळे बबनदादा शिंदे यांच्यावर असणारी नाराजी अभिजित पाटील खेचण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.